तर विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजप नेते राम शिंदे यांनी अजित पवारांवर गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत. अजित पवारांमुळेच कर्जत जामखेडमध्ये आपला पराभव झाला असा दावाच राम शिंदेंनी केलाय. रोहित पवार आणि अजित पवारांच्या भेटीचा एक व्हिडिओ समोर आल्यानंतर राम शिंदेंनी हे गंभीर आरोप केलेत. पाहूयात एक रिपोर्ट.
दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं घेणार होतो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं असतं?
विधानसभा निवडणुकीत एकमेकांविरोधात टोकाचा प्रचार करणाऱ्या काका पुतण्यांचा कराडमधल्या प्रीती संगमावर असा संगम झाला. यशवंतराव चव्हाणांच्या समाधीचं दर्शन घेऊन अजित पवार बाहेर पडत होते, त्याचवेळी रोहित पवार तिथं पोहोचले. रोहित पवारही यशवंतराव चव्हाणांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आले होते, पण त्याआधी अजितदादांनी त्यांना आपलंच दर्शन घेण्याचा आदेश सोडला.
दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं घेणार होतो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं असतं?
पाया मी माझे ते काका आहेत म्हणून मी पाया पडलो. विचारामध्ये भिन्नता आत्ता तरी आहे. शेवटी जी काही संस्कृती आहे, एक वडीलधारी व्यक्ती आणि माझ्या एकोणीसच्या इलेक्शनमध्ये त्यांनी मला खूप मदत केली होती आणि त्या अनुषंगाने माझे काका असल्यामुळे शेवटी संस्कृतीप्रमाणे पाया पडणं ही जबाबदारी आहे. कारण ही जी भूमी आहे, चव्हाण साहेबांची स्मृती ठिकाण आहे, या भूमीमध्ये तरी कुठलाही भेदभाव करून चालत नाही. इथं संस्कृती पाळणं फार महत्त्वाचं आहे. आम्ही तरी पाळतो आणि ते त्या ठिकाणी मी केलेलं आहे. मी त्यांचं दर्शन घेतलं. नाही झाली असती तर नक्कीच काही प्रमाणात वर खाली झालं असतं, उलटंही होऊ शकलं असतं. पण बारामतीमध्ये ते इतके अडकून पडले होते, त्यांना माझ्या मतदारसंघात येता आलं नाही. पण शेवटी ते मोठे नेते आहेत, निर्णय त्यांचा होता, पार्टी त्यांची. आज आमदारकी जर बघितली, सगळ्यात जास्त आमदार हे त्यांच्यामध्ये तिथं निवडून आलेले, चांगली गोष्ट आहे. मी त्यांचं अभिनंदनसुद्धा केलेलं आहे.
रोहित पवारांनी अजित पवारांना वाकून नमस्कार केला. त्यानंतर अजित पवारांनी रोहित पवारांना कर्जत जामखेडमध्ये न घेतलेल्या सभेची आठवण करून दिली.
शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं असतं?
अजित पवारांचं हेच वाक्य कर्जत जामखेडमध्ये पराभूत झालेल्या राम शिंदेंच्या जिव्हारी लागलं आणि राम शिंदेंनीही पत्रकार परिषद घेत अजित पवारांवर गंभीर आरोप केले. हे आरोप करताना राम शिंदेंचे डोळे पाणावले.
मला असं वाटतं की या संदर्भामध्ये मी अगोदरच सांगितलं आहे की जाहीररित्या प्रसिद्धी माध्यमापुढे बोलण्याची माझी मानसिकता नव्हती, परंतु दादा जर या संदर्भामध्ये बोलले असतील तर मला समाज माध्यमांपुढं बोलल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळं पक्षांच्या पक्षाकडे आणि वरिष्ठांकडे या संदर्भामध्ये मी निवडणुकीच्या कालखंडामध्येच बोललेलो आहे. मला असं वाटतं की त्यांच्या कौटुंबिक कलहाच्या दरम्यान जो अघोषित करार झाले आणि त्याची अंमलबजावणी झाल्याचं चित्र तरी निश्चित स्वरूपामध्ये कर्जत जामखेडमध्ये जाणवत आहे. त्यांच्या पक्षाचा जो काही अजेंडा होता, शेवटी महायुतीचा धर्म मोठ्या नेत्यांनी पाळणं अपेक्षित आहे. कार्यकर्त्यांनी झुंज दिली, मोठा संघर्ष उभा केला आणि राज्यामध्ये राज्यामध्ये चौथ्या क्रमांकाची पराजय झालेल्या उमेदवारांच्या यादीमध्ये माझं नाव एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मतं पडली.
कर्जत जामखेडमध्ये राम शिंदे आणि रोहित पवारांमध्ये अखेरच्या फेरीपर्यंत जोरदार चुरस झाली. शेवटच्या फेरीत रोहित पवार अवघ्या एक हजार दोनशे त्रेचाळीस मतांनी विजयी झाले. अजित पवारांनी अहिल्यानगर जिल्ह्यात पारनेर, अकोले, कोपरगाव आणि श्रीरामपूरमध्ये सभा घेतल्या, पण कर्जत जामखेडमध्ये त्यांनी पाऊलही ठेवलं नाही. कर्जत जामखेडमध्ये अजित पवारांना मानणारा वर्ग आहे. अजित पवारांनी एखादी सभा घेतली असती तर निकालात वेगळं चित्र दिसू शकलं असतं, पण अजित पवारांनी विनंती करूनही सभा घेतली नाही असा आरोप राम शिंदेंनी केलाय.
आणि एक आहेत म्हणण्याचं कारण हेच आहे की शेवटी राजकारणात सगळे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारच आहेत, सगळ्याला तेवढेच कान आहेत, तेवढेच डोळे आहेत, तेवढेच टाक आहेत, तेवढेच हात आहेत, तेवढेच पाय आहेत. फक्त ते वेगवेगळ्या विचारांनी वेगवेगळ्या पक्षाशी जोडलेले जातात म्हणून ते वेगळे असतात. आता हे जर वेगवेगळ्या पक्षात बसून जर एकमेकाचं काम करत असतील तर ह्यांना दोन कसं म्हणायचं? एकमेकाला पूरक असं वागत असतील तर कशाचे पवार साहेब आणि कशाचे अजितदादा पवार साहेब आणि कशाच्या दोन पार्ट्या आहेत?
राम शिंदेंच्या आरोपांवर प्रत्युत्तर देताना सुनील तटकरेंनी मावळ पॅटर्नचा उल्लेख केला. मावळ मतदारसंघात राष्ट्रवादीचे उमेदवार असलेल्या सुनील शेळकेंविरोधात भाजपचे नेतेच प्रचार करत होते याची आठवण तटकरेंनी करून दिली.
मी आज पाहिलं की कराडला स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या समाधीपुढे नतमस्तक होण्यासाठी दादा जात असतानाच रोहित पवारांची त्यांची भेट झाली आणि त्यावेळेला ते जे काही संवाद तो झाला, डायलॉग झाला, हा काही एक पासिंग डायलॉग त्या ठिकाणी होता. अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील किंवा एकनाथराव शिंदे असतील, महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी पराकोटीची मेहनत त्या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामुळे असं जर का कोण वक्तव्य करत असेल तर ते स्पष्टपणाचं चूक आहे.
राम शिंदे मीडियासमोर पहिल्यांदा गेला नाही. स्वतः अजितदादा पवार साहेबांचीच ज्यावेळेस व्हिडिओ व्हायरल होतो आणि ते स्वतःच सांगतात की मी आलो असतो तर तुझं काय झालं असतं.
त्यामुळं माझं सुनील तटकरे साहेबांना म्हणणं आहे की आम्ही तर कार्यकर्ते आहोत, तुम्ही प्रदेशाचे अध्यक्ष आहात आणि नेते आहात आणि तुम्ही महायुतीमध्ये तुमचं जे काय आहे जे अनुशासन समिती, तर तुम्ही त्या अनुशासनामध्ये तुमच्या हे बसवा, कुणी बोलायला पाहिजे नाही बोलायला पाहिजे. मी पहिला बोललो नाही आणि मी चुकीचा बोलणाऱ्यापैकी नाही आहे. मी राजशिष्टाचार आणि सिस्टम पाळणारा माणूस आहे, त्याच्यामुळे मला माहिती असून देखील काही गोष्टी बोललो नाही मी आणि बोलणार नव्हतो. माझ्या का माझ्या नेतृत्वाकडे सांगितलं हे माझं माझं कर्तव्य आहे. माझ्याशी घडलेली घटना माझ्या नेतृत्वाला सांगणं हे माझं कर्तव्य आहे.
लोकसभेच्या निवडणुकीत रोहित पवारांनी बारामती मतदारसंघ पिंजून काढला होता, पण विधानसभेच्या निवडणुकीत ते बारामतीत सक्रिय दिसलेच नाहीत. अजित पवारही रोहित पवारांचा मतदारसंघ असलेल्या कर्जत जामखेडकडे फिरकलेच नाहीत. त्यामुळंच राम शिंदेंनी पवार काका पुतळ्यावर अघोषित कराराचा आरोप केलाय.
अजून अजून बस, दर्शन घे, दर्शन काकाचं. मी पण काकाचं घेणार होतो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं?
Bureau report, N D T V Marathi.
शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं?